हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलवरती. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना शुभ संध्याकाळ. आता आहे संध्याकाळची वेळ, 5 वाजले होते, तर मी सर्वांना चहा बनवत होते. मस्त अशी बघा किती छान चहा बनवलेली आहे. तर इकडे चहा बनवत होती मी, मुलांना पण द्यायची होती. तर या या सर्वजण चहा प्यायला. आणि कसं 5 वाजले की चहा पिली, मुलांना चहा बिस्किट दिलं की थोडं बरं वाटतं ना आपल्याला पण. थोडीशी एक कप चहा पिली ना तर डोकं, मला कशी सवय 5 वाजेला चहा प्यायची. मला चहा नाही पिली ना संध्याकाळचं मला कामच सुचत नाही, म्हणून मी रोज संध्याकाळी 5 वाजता चहा पित असते. आणि इकडे लगेच चहा वगैरे झाले, तर संध्याकाळी दिवस माळवला होता, तर संध्याकाळची आपली दिवाबत्ती चालू होती माझी. तर संध्याकाळी कसं दरवाजा त्याच्यात दिवा लावला तर थोडं प्रसन्न वाटतं, लक्ष्मी पण घरात येत असते. संध्याकाळी सर्वांनी कसं दिवाबत्ती करायला पाहिजे. देवपूजा केली तर घरात पण आपल्याला थोडंसं करमतं आणि प्रसन्न वाटतं दिवाबत्ती केल्यावर. तर एक दिवा मी इकडे तुळशीला ठेवला होता आणि एक माझा डेली असतो दरवाजात, तर दरवाजात नेऊन ठेवला होता. आणि मुले इकडं काय काय TV बघत होती आणि मोठा मुलगा माझा 6वीला आहे, तर तो अभ्यास करत होता. त्याचा अभ्यास असतो तर तो त्याचा करत असतो अभ्यास, त्याला जेव्हा वेळ भेटला तेव्हा, कारण तो शाळेतून उशिरा येतो, तर तो बसला होता अभ्यासाला. आणि इकडे लगेच मी स्वयंपाकाला लागली. तर इकडे मी आज बनवत होती कुरडईची भाजी. आपली गव्हाची कुरडई नसते का चिकाची, आपण ती तळून खातो, त्याची ती चुरा केली होती. तर ती थोडी मी पाण्याने धुतली आणि पाणी त्यातलं काढून घेतलं आणि 5 मिनटं असं भिजू दिलं त्याला. मग भिजू दिलं तर ते असं नरम होतं. तर नरम झाली ना तर छान अशी दाताखाली अशी कडकड भाजत नाही, छान भाजी लागते त्याची. थोडीशी नरम होऊ द्यायची, जास्त नाही नरम होऊ द्यायची, थोडंच होऊ द्यायचं त्याला, 5च मिनटं भिजू द्यायचं. तर इकडे मी भिजत ठेवली होती आणि तोपर्यंत मी इकडे मेथीची भाजी बनवत होती. तर मेथीच्या भाजीचा पण मसाला काढून घेतला होता. हिरवी मिरची, शेंगदाणे, लसण, जिरे सर्व मिक्स करून घेतलं आणि इकडे मसाला वगैरे सर्व काढून घेतलं आणि मेथी धुवून बारीक चिरून कढईमध्ये परतायला टाकली आणि छान अशी परतू दिली तेलामध्ये. आणि त्यामध्ये मी तो मसाला घेतला, काढून आणला होता, तो टाकलेला आहे. आणि मेथीची भाजी मी कोरडी नव्हती बनवणार, थोडीशी रस्सा बनवणार आहे, त्यामध्ये थोडीशी पातळ भाजी बनवणार आहे. छान लागते तशी भाजी. नेहमी कोरडी कोरडी खाऊ खाऊ कंटाळा येतो, तर एखाद्या वेळेस पातळ पण भाजी रस्साची छान लागते मेथीची, शेंगदाण्यातली तशी भाजी आम्ही करतो नेहमी, खूप छान लागते. त्यामध्ये थोडीशी मुगांची डाळ घालायची आणि थोडीशी पाणी ठेवायचं त्यामध्ये. आणि इकडे लगेच मी कांदा चिरून घेतले होते. कांदा जास्त टाकायचा कुरडईच्या भाजीला. तर मी इकडे मोठाले 2 कांदे चिरून घेतले होते बारीक कट करून आणि ते असे लालसर होईपर्यंत परतू दिले. आणि त्यामध्ये आपण जे साध्या भाजीला मसाले टाकतो रोजच्या तसेच मसाले टाकलेले आहे. हळद, लाल तिखट, गरम मसाला ते आपण जे वापरतो तो लाल मसाला, सर्व मी मसाले घालून घेतले. आणि जी कुरडई भिजत घातली होती ती टाकलेली आहे त्यामध्ये आणि छान असं परतून घेत आहे. आणि वरतून चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे बघा. आणि काय होतं, फुल गॅस ठेवला ना तर ते कढईला खालून कढईला लागतं, थोडंसं जळतं, म्हणून काय करायचं, कमी करायचा गॅस आणि छान असं परतू परतू घ्यायचं त्याला. छान परतू परतू घेतलं ना तर चव पण छान येते. आणि थोडासा जास्त नाही घालायचा, थोडासाच घालायचा शेंगदाणा कूट. तर थोडासा शेंगदाणा कूट घातलेला आहे मी त्यामध्ये आणि परत अशी परतून घेत आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर भुरभुरत आहे. छान लागते कोथिंबीर वरतून टाकली की. कोथिंबीर टाकली आणि परत असं परतू दिलं आणि 2 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून मस्त असं परतू दिलेलं आहे मी. आणि गॅस बंद केलेला आहे. तिकडे मेथीची भाजी आणि इकडे कुरडई सर्व झालेलं आहे. आणि लगेच पोळ्या करायला घेत होती मी. तर इकडे आज काही भात बनवायचा नव्हता, तर त्याच्यामुळे नुसत्या मी चपात्याच बनवल्या आज. तर मेथीच्या भाजीसोबत काही भात नाही छान लागत आणि कुरडईची भाजी कोरडीच आहे, त्याच्यामुळे आज भात मी बनवलाच नव्हता. तर माझ्या चपात्या वगैरे सर्व झालं आणि स्वयंपाकाची भांडी जेवढी होती आमची चहाची 5 वाजताच्या आणि स्वयंपाकाची जेवढी भांडी होती तेवढी मी पूर्ण स्वच्छ धुवून घासून ठेवलेली आहे. कसं नंतर जेवणाच्या वेळेस खूप भांडी पडतात, त्याच्यामुळे मी अगोदरच स्वयंपाकाची जी असते ना ती भांडी धुवून ठेवत असते, घासून ठेवत असते आणि गॅसवटा पण थोडासा क्लीन करून ठेवत असते. आणि हे बघा इकडे ताट लागलेलं आहे, कुरडईची भाजी, मेथीची भाजी, पोळी. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.